पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. अरे थांब ना गड्या, काय झालं तुला? जय, अरे थांब, काय करतोय तुम्ही? बिगारी काम करतो. मुलगा काय सुशिक्षित बेरोजगार आहे तो. अरे मुलगा कामधंदे करा. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास. घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना, प्रश्न रामाला पडलाय, भोंगा वाजलाय. इमान अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर, यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय भोंगा. पासनं बाहेर आलेली कविता आहे बरं का ते. सच्चे रसिक आले की मी ते सोडत नसतो कविता, बाकीचं काही हो न हो. आतड्यापासनं लिहिलेली कविता आहे. मी पहिलेच सांगितलं, कुठल्या धर्माचा पक्षाचा विरोधक मी नाही आणि परिपूर्ण कुठल्या धर्माचा आणि पक्षाचा सपोर्टर मी नाही. मी एका माणसाचा मुलगा आहे. माझे वडील पोस्टमन आहेत, पोस्टमन होऊन रिटायर झाले. त्यांनी मला आयुष्यभर एकच शिकवलं, गळ्या अनंता, आयुष्यभर तू फार पुढे जाशील, फार पैसा कमावशील, फार नाव कमावशील. आजही तुझे कार्यक्रम महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर होतात. आता मी तुला काय ज्ञानाच्या गोष्टी सांगेल, पण मी फक्त एकच गोष्ट म्हणे तुला सांगतो गळ्या, ती मरेपर्यंत लक्षात ठेव आणि ती मरेपर्यंत मी लक्षात ठेवणार आहे. ती गोष्ट म्हणजे कधी कुणाला म्हणे फसवून एक रुपयासुद्धा कमावू नको आणि कुणाची बद्दुआ लागेल असं कधी आयुष्यात जगू नको. ते जगण्याचा मी प्रयत्न करणारा सामान्य माणूस आहे. मी माझ्या आतड्यातनं लिहिलेली कविता जर तुमच्यापर्यंत पोचली ना, तुम्ही ते घरी घेऊन जाणार आहात. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. अरे थांब ना गड्या, काय झालं तुला? जय, अरे थांब, काय करतोय तुम्ही? बिगारी काम करतो. मुलगा काय सुशिक्षित बेरोजगार आहे तो. अरे मुलगा कामधंदे करा, पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना, प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. एकच धर्म चुकीचा आहे का? आधीच सांगितलं, एक धर्म चुकीचा कोणताच नाही. कबीरांनी त्या काळात सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता, हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? भोंग्यावर त्या काळात लिहून गेले कबीर. काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदाय. अल्लाह बहिरा झाला का? मी बोललो हे कबीरांनी त्या काळात लिहून सांगितलं. त्यामुळं कुठलाच धर्म चुकीचा आहे किंवा बरोबर आहे पूर्णतः हे खरं नाही. प्रत्येक धर्म चुकीचा आहे आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. मुसलमान या शब्दाचा अर्थच आहे मुसल्लसे इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम वालेकुम वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर तुमचं सगळ्यांचं कल्याण करो, हा याचा अर्थ आहे. हे सांगणारा माणूस कधी आतंकवाद होऊ शकतो का? आतंकवादी नाही. पण शिकवल्या वेगळं जाते. जिहाद म्हणजे धर्म की रक्षा करने के लिए नंगी तलवार लेके काटते छुटो जन्नत मिलेगी. सांगितलं जातं धर्म को बढ़ाने के लिए नंगी तलवार लेके काटते छुटो जन्नत मिलेगी. आतंकवाद निर्माण झाला. हिंदुइझम हा काही चुकीचा कन्सेप्ट थोडी आहे, पण हिंदुइझम कुठनं आलं हे सगळ्यात आधी लक्षात घेणं गरजेचं आहे ना. चार वेदांना प्रमाण मानणारे काही दर्शनशास्त्र आहेत आपल्या भारतात, त्यांना आस्तिकवादी धर्मशास्त्र म्हणतात. आणि जे प्रमाण मानत नाहीत ते नास्तिकवादी धर्मशास्त्र आहेत. जे नास्तिकवादी आहेत त्याच्यामध्ये बुद्धिझम, जैनिझम, हिंदू, जैनिझम, बुद्धिझम, चार्वाक आणि हे जे सहा आहेत यातले बाकीचे तर लुप्त झाले, पण जे शंकराचार्यांपासनं ब्रँच इकडे आलेली आहे ती खऱ्या अर्थाची आताची धार्मिक ब्रँच समजल्या जाते. तर शंकराचार्यांनी अद्वैताचा सिद्धांत मांडला, म्हणजे तू मी भेद नाही, हा ईश्वर तो अल्ला तो येशू वेगळा नाही. मग अद्वैताचा सिद्धांत मांडणारे शंकराचार्य जर आमचा आधार असतील तर वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था, धार्मिक द्वेष नाकारणारा धर्म आहे, पण तो कळलेला नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना जात है ना पंथ है ना पक्ष है ना और कोई बात है, यह सत्य है निज तत्व है, स्वयं प्रकाश नित्य है, जिस पर खड़ा यह विश्व है वही सच्चा हिंदुत्व है. पण हे हिंदुइझम कुणाला लक्षात येत नाही. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी आणि तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. घरी पुस्तक आहेत का? संविधान वाचलं का? मुलगा काय करतो? काही नाही, 10वी पर्यंत शिकलं. तुम्ही? मी तर शिकलोच नाही. नाही दादा, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. हा मंत्र देताना सगळ्यात आधी शब्द वापरलाय शिका. मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या माझा समाज झोपलेला होता, त्याला जागं करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. हे बाबासाहेब आंबेडकर जर आम्हाला वाटत असेल, आम्ही जर त्यांना मानत असू, तर आमची पुस्तकांशी मैत्री असली पाहिजे. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेता रयतेचा नाही रकुनी, सगळे एकाच माळी जेमनी. हे पक्षप्रमुख माझा आहे, त्याचे विचार माझे विचार, झेंडूबाम आहे तो. याची पोरगी त्या पक्षात त्याला दिलेली आहे, त्या पक्षात त्याचा तो जावई आहे. संध्याकाळी एकमेकाच्या ताटात बसतात हे जेवायला. एका कार्यक्रमानंतर एका आमदाराचा कार्यक्रम होता, त्याच्या शेजारी त्याचा कार्यकर्ता बसलेला होता. माझ्या कार्यक्रमानंतर आम्ही बसलो फक्त, मला ते म्हटलं ह्यो माझा वाघ आहे म्हणे, अनंत भाऊ तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे, वाघ आहे म्हणे. हा वाघ चहा घेऊन आलेला होता. चहा घेऊन गेला वाघ डरकाळी फोडून. मग मला ते नेता म्हटला पैशाची जुळवाजुळव लय गरजेची असते म्हणे, हे असे पाळून ठेवायला लागतात जवळ. खोटा बोलणारा माणूस मी नाही. कबीर, तुकोबा, ज्ञानोबा, बाबासाहेब, शिवबाचा भक्त आहे मी. विचारांनी चालणारा, खोटा बोलणारा माणूस नाही. फक्त त्याचं नाव मी सांगत नाही, नाही तर त्यांचं राजकारण अवघड आहे आणि ते जगले तर माझं अवघड आहे. मग नेता रयतेचा नाही रकुनी, सगळे एकाच माळी. आता तुमची लिंक लागेल ना महाराष्ट्राच्या राजकारणावर. नेता रयतेचा नाही रकुनी, सगळे एकाच माळी जेमनी. कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी. कुंकू एकाच्या नावाज माती, कुंकू एकाच्या नावाज माती, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमान अल्ला हसतो, गावी एकाच ताटात बसतो. गावात खेड्यात जात धर्म एवढा इंटेन्सिटी नाही का? नाही. मी ज्या गावात राहतो ना, माझ्या गावामध्ये आता आता वाद व्हायला लागलेले आहेत. सोन्यासारखं गाव आहे आमचं. माझ्या घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा माझा मित्र आहे जीवलग. त्याच्या शेजारी सुशील दामोदर, सागर दामोदर बौद्ध समाजाचे मित्र आहेत. त्याच्या शेजारी फकीर शाह, सिकंदर शाह, त्याच्यानंतर मातंग समाजाचा खंडू. आम्ही सगळे एकामेकाच्या ताटात जेवायला बसलो हो, पण आम्हाला कधी एकामेकाची भीती वाटली नाही. दिल्लीवरून कुणीतरी आम्हाला सांगतं धर्म खतरे में है.
मग आम्हाला वाटतं गावात मुसलमानांची संख्या वाढली का, लोकशाही धोक्यात आली का? धोक्यात काहीच नाही हो, धोक्यात फक्त राजकारण्यांची सत्ता असते. अरे वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहा समझ में आता है. उपाशी माणसाचा भुकेपेक्षा मोठा धर्म नाही. त्यामुळे शेवटचं फक्त सांगतो, कविता संपत असताना, दिल्लीचा माणूस काय सांगतो याच्यावरनं आपल्या गावात भांडणं करू नका. काश्मीरचा मुसलमान कसा वागतो याच्यावरून गावातल्या मुसलमान मित्राचा द्वेष करू नका. अरे मला ज्या सरांनी शिकवलं गणित, सातवीपर्यंत मला गणित शिकवलं सर, त्या सरांचं नाव आहे शेख कासम सर. मला रांगेत उभं केलं, राष्ट्रगीत म्हणून घेतलं, प्रतिज्ञा प्रार्थना म्हणून घेतली. माझं चुकलं असेल तर मला त्यांनी मारलं सुद्धा, पण जितक्या दिवस मी त्यांच्या हाताखाली होतो त्यांनी मला माझा देश भारतच शिकवला, पाकिस्तान शिकवला नाही रे. मग मुसलमानांचा देश कसा करणार आहे? राम भीमन अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर, यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय, भोंगा भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय. असा सगळा राजकीय प्रपंच आता सध्या सगळीकडे आहे. मला राजकारणातलं फार कळत नाही, माझ्या अज्ञानातनं जन्माला आलेली छोटीशी कविता आहे ही. हळूहळू माझं अजूनच राजकारणाबद्दलचं अज्ञान वाढत जात आहे. ते फार वाढू नये अशी मी निसर्गचरणी प्रार्थना करतो, कारण मी खरंच कुठल्या देवाला मानणारा माणूस नाही. माझ्यासाठी माझा देव म्हणजे या समाजात वावरणारा प्रत्येक व्यक्ती आहे. कार्यक्रमाला आपल्या भरपूर गर्दी झालेली आहे, म्हणून मागं बघू नका. मी तुम्हाला परत परत ते सांगतोय, माझ्यावर विश्वास ठेवा. और या राजकारणाचा विषय तोच तर झाला, विश्वास ठेवणारे लोक. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी वक्ता तुमच्या समोर बोलतोय, मी तुम्हाला सांगतोय. फार मी काळ तुमच्या समोर नाही, कारण मी फार काळ बोलणारा कवी नाही. नाहीतर तुम्ही कवी लोक बरेचसे ऐकलेले असतील. खरं तर तुम्ही क्रांतिकारकच आहात मला असं वाटतंय, कारण या जगामध्ये फार मोठ्या मोठ्या क्रांत्या असतात. एक म्हणजे आपलं पोरगं जर मोबाईलवर व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह असेल आणि मोबाईलमध्ये बिझी असेल तर त्याच्या मोबाईल हातचा हिसकावून घेणं आणि त्याच्या हाती एखादं पुस्तक देणं हे सगळ्यात पहिली क्रांती आहे.
दुसरी क्रांती म्हणजे एखादा कवी कविता सादर करायला येणार आहे हे माहीत असून सुद्धा तुम्ही इथं लोक आले, सगळे जे आलेले आहेत ते, म्हणून तुम्ही दुसरी क्रांती केली, क्रांतिकारक आहात. आणि तिसरी क्रांती म्हणजे बऱ्याच जणांचे लग्न झालेले आहेत. लग्न झाल्यावर एकाच आतंकवाद्यासंग अख्खी जिंदगी काढणं हे तिसरी क्रांती आहे. तुम्ही सगळे जोरदार टाळ्या वाजवा तुमच्यासाठी, तुम्ही सगळे क्रांतिकारक आहात. नाही, हसायची गोष्ट नाही. हे लग्न ज्यांचे ज्यांचे झालेले आहेत की नाही त्यांना माहित आहे किती मोठी क्रांती आहे, काय विषय असतो, बरोबर आहे का? कारण बायकोला न घाबरणारा माणूस या जगात जन्माला आला नाही. आला का? आता मी चहा घ्यायला गेलो त्या भाऊंच्या घरी मगाशी, आपल्या मिस्त्री सर जे आहेत त्यांच्या मुलाच्या घरी, माझा मित्रच आहे तो. चहा घ्यायला गेलो, त्या आम्ही चहा घ्यायला बसलो, वहिनीनं किचनमधून आवाज दिला, ओ. अरे म्हटलं काय पहा बरं. नाही नाही म्हणे, तुम्ही चहा घ्या, मी काय घाबरत बिबरत नाही. परत वहिनीनं आवाज दिला, ओ. म्हटलं काहीतरी महत्वाचं काम आहे बरं. नाही नाही, आपण कार्यक्रम आहे महत्वाचा, तुम्ही घ्या म्हणे चहा. परत तिसऱ्यांदा मोठे डोळे झाले वहिनी, ओ. मग लटलट कापायला लागले, गेले बा बोटाच्या दिशेने. काय म्हणे, एवढा मोठा कवी बसलेला, एवढा गप्पा चालू आहेत. वहिनी म्हटलं आवाज कमी, तुमचा बी आणि त्या कवीचा बी. अरे पण काय काम आहे? वहिनी म्हटलं काम काही नाही, बघत होते म्हणे मा बोटात किती ताकद आहे. बायकोला न घाबरणारा माणूस आपल्या सभागृहात नाही. तुमच्यात आहे का कोणी जो म्हणते बा मी बायकोला घाबरत नाही? हात वर करा बरं. हातही वर करत नाही का तुम्ही? बापा बापा बापा. साऊंडवाले, लग्न झालं का तुमचं? हात नाही वर केला तुम्ही, डोक्यालाच हात लावला त्यांनी. बायकोचं नाव काढलं, डोक्याला हात लावण्यासारखं असं काय आहे नेमकं ते बघायला पाहिजे आता. पण एकाने सुद्धा हात वर केला नाही, मला आश्चर्य वाटलं, एक जण सुद्धा नाही तुमच्यात. वा वा वा, जोरदार टाळ्या वाजवा. एक हात फक्त अर्धाच वर झाला, पण तुमचा वर झाला. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. पण तुम्ही का हात वर केला मला माहित आहे, तुमची बायको इथं आलेली नाही आहे म्हणून तुम्ही गंडवा गंडवी करायची नाही. बायकोला न घाबरणारा माणूस साहेब जन्माला आला नाही. एक बाई तर माहेरी गेली, नवऱ्याला सांगून ठेवलं म्हणे, हापा मी तुम्हाला कधी बी फोन करीन, मला घरीच दिसले पाहिजे. ह्यो म्हणे तू जाय तर घरी फक्त. ती गेली माहेरला, गेल्या गेल्या साहेब लक्ष द्या बरं, पहिल्याच दिवशी संध्याकाळी फोन आला, हॅलो. आणि हॅलो कुठे आ म्हणे, कुठे आहो? घरीच आहो. खरंच घरी आहे का? तुझी शपथ म्हणे. माझी शपथ घेऊ नका, मला मारता का? खरं सांगा घरी. अरे म्हणे खरीच घरी आहो. जा बरं किचनमध्ये. अरे कशाला? मिक्सर लावून दाखवा म्हणे, मिक्सर. अरे कशाला लावा? गरीब माणूस तुमच्यासारखा.
नाही, तुम्ही श्रीमंत आहे. लावली पिन, दाबलं बटन, गुर्र, ठेवा म्हणे फोन. एवढंच एवढं काही बायका आहे म्हणे बा. बापा बापा, महिला वर्ग. दुसऱ्या दिवशी परत संध्याकाळी फोनला त्याच वेळेस, हॅलो, हा हॅलो, कुठे आ म्हणे. हा पाय कालच सांगितलं होतं, तुझ्यासारखा आतंकवादी माझ्या जिंदगीत आहे, कुठं जायची मग हिंमत आहे का? आवाज कमी, मिक्सर लावून दाखवा म्हणून. अरे आजही का लावा, लावलो बा, गुर्र, ठेवा म्हणे फोन. एवढंच. अरे पुढे काही काही बायको आहे म्हणे बा. 7-8 दिवस झाले. आपापल्या नवऱ्यावर विश्वास असला पाहिजे, नाही तर काय पर्याय काढतील ते सांगता येत नाही. 8व्या दिवशी बाई दुपारीच घरी आली आणि पाहिते तर नवराच घरात नाही. तिला वाटलं अरे अरे अरे, दबाव तंत्र फेल गेलं. पिंके, बाबा कुठे गेले? मला काय माहित म्हणे कुठे गेले. अरे कुठे गेले तुला सांगून गेले नाही का? मला काय माहित नाही म्हणे. 8-10 दिवस झाले ते मिक्सर घेऊन कुठे हिंडून राहिले. मिक्सर आहे ना तुमच्या घरी? साऊंड अत्यंत खतरनाक सेट केलेला आहे. जोरदार टाळ्या एकदा दादांसाठी वाजवा. खरंच सांगतो, मला एवढा आनंद वाटायला लागला बोलताना, कारण घरी कोणी ऐकत नाही म्हणून इथं आम्ही बोलत असतो. पण मला प्रचंड आनंद होतोय की बा तुम्ही सगळेच्या सगळे जाणकार लोक माझ्या पुढे बसलेला आहात. मला बऱ्याचशा कविता घ्यायच्या होत्या, सगळं होतं, पण मला काय झालं, इथं यायच्या आधी मी माझा मित्र आहे इथं श्रीकांत गायकवाड म्हणून, त्या श्रीकांतला म्हटलं का रे बा मॉब कसा आहे म्हटलं. म्हणे राऊत साहेब खतरनाक आहेत म्हणे, माव लोक तुम्ही कोणतीही कविता घ्या म्हणे, तुम्ही राजकारणावर घ्या म्हणे, समाजकारणावर घ्या, तुम्ही मैत्रीवर घ्या म्हणे, तुम्ही प्रेमावर घ्या. म्हटलं प्रेमावर बी चालते का? ते म्हणे प्रेम तर आवडीचा विषय आहे म्हणे सगळ्याच्या. नाही नाही म्हटलं, ज्येष्ठ लोक बसलेले असतील म्हटलं तिथं. श्रीकांत म्हटलं ते दिसायला ज्येष्ठ आहेत म्हणे फक्त, बाकी इंस्टाग्रामवर ऑनलाईन असतात ते 12 तास. आता ते मला बघायचं आहे, एका छोट्याशा एका कवितेच्या 4 ओळी घेतो आणि तुमच्यात तो तरुण आहे का हे मी बघतो. बरोबर आहे, ते श्रीकांतने जे सांगितलं. या कवितेला महाराष्ट्रभर जवळजवळ करोडो व्ह्यूज गेल्या या कवितेला. प्रेमाची कविता आहे आणि या कवितेची फरमाईश कायम ज्येष्ठ लोक, वृद्ध लोकच करतात. खोटी गोष्ट सांगत नाही सर, तुम्ही सांगितलं ना मला ते मिस्त्री काका, या कवितेची फरमाईशच त्यांनी केलेली आहे मला. खोटं आहे का हे? ही कविता घ्या म्हणून फरमाईशच त्यांची आहे. ते स्वतः कवी आहेत.
आणि प्रेमाचा विषय जेवढा खतरनाक आहे तर तुम्हाला काही नवीन सांगायची गरज नाही, कारण तुम्ही सगळे अनुभवी लोक आहात. तुमच्या तुमच्या आयुष्यात प्रत्येकाच्या तुम्ही फक्त आता या कवितेपुरतं एका वेगळ्या जगात जाणार आहे, ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. प्रेमाचा विषय चालू आहे हा. प्रेम म्हणजे कोणतं? त्या काळात प्रेम सांगून गेला एक कबीर की पोथी पडपड जगमुआ पंडित भयानक होय, ढाई आकर प्रेम का पढे सो पंडित होय. किती चांगलं प्रेम आहे, पण आताच्या जमान्यात ते प्रेम राहिलेलं नाही, खैरबांड प्रेम झालेलं आहे. तरुण मित्रो, लक्ष आहे ना तुमचं? लग्न झाले का तुमचे? नाही का? अरे मग अवघड आहे ना. हा मुलींचा काळ आलेला आहे बरं, लय कठीण आहे. माझा एक मित्र आहे रमेश, वयाच्या 26व्या वर्षी चांगले स्थळ त्याला आले, पण त्याचे नखरे एवढे, मला सुंदर पाहिजे, देखणी पाहिजे, अशीच पाहिजे, तशीच पाहिजे. याच्या तोंडावर चिमणी हागत नाही. राहिला लग्नाचा 38 वर्षाचा झाला, छप्परही उडून गेलं. गाडीत बसला की मुली त्याच्याजवळ मस्त निवांत बसतात, काय तर बापाच्या वयाचा आहे. पण प्रॉब्लेम काय होतो, अशी लोक त्यावेळेस तरी पोरगी बघायला गेला, मग पोरीच्या बापानं पसंत केलं, पोरगी बी पसंत करणार, पण तेवढ्यात पोरीची आई आली पोहे घेऊन, आणि जसं याला पाहिलं चक्कर येऊन पडली. याला किचनमध्ये नेलं, पाणी टाकलं त्यांना, अरे काय झालं, अरे काय झालं, अहो माय ह्यो तर माह्या टाइम आले मलाही पाहायला आलता. खतरनाक प्रेमा. बरं, लग्न तुटण्याचं एकमेव कारण नाही, शेवटचं सांगतो त्या कवितेकडे यायच्या आधी. लग्न तुटण्याचं एकमेव कारण, कोणत्याही कारणानं लग्न तुटते. लग्न ठरलं त्याच्या आधी एंगेजमेंट झाली, मोबाईल देतात घेऊन, हॅलो, हा हॅलो, जेवलीस का? हो जेवले. तुझी मी जेवले का? मी पण जेवले. अच्छा, हां, किती वाजता? मी तर 10 वाजता झोपते बघा. तुम्ही? मला काय 11 वाजतात. अरे बापरे, 2 वाजता तू जागी? हो हो, कशी काय जागी? तुम्ही कोण विचारणार? मी तुझा नवरा. आता कुठं झाला अजून? आता लग्न आहेच की. तुटलं लग्न आणि 16 लग्न. लग्न तुटायले एक मित्र आहे फक्त, त्याच्या जिभेला शेंडा नाही म्हणून त्याचं लग्न झालं नाही. गणेश शांताराम काळे नाव आहे त्याचं. तोतरा बोलतो थोडासा बोबडा. पोरगी पाहायला गेलो, पोरीचा बाप म्हणे काय नाव आहे पोराचं? म्हटलं गणेश शांताराम काळे नाव आहे. बरं, पोरगा काही शिकलेला बिकलेला आहे का नाही? माझ्या आधी हेच बोंबललं, दियेच झालंय माझं, शिक्षित आहे मी, शिक्षित. आ बोबडा आहे बाबा हे तर. नको बाबा असं आमच्या पोरीला. तुमच्या ओळखी आहेत एखादं स्थळ पा. अय म्हटलं तू तोतरा बोलतो, मध्येच बोंबलतो तिथं चार चौघात. नाही म्हणे मी एक शब्द बोलणार नाही, तुम्ही माझं इंट्रोडक्शन करून द्या.
गेलो पोरगी, पोरीचा बाप म्हणे काय नाव आहे पोराचं? म्हटलं एक मिनिट, गणेश शांताराम काळे नाव आहे. बरं बरं, पोरगं काही शिकलेलं बिकलेलं आहे का नाही? म्हटलं हानीन डीएड झालंय पोराचं, शिक्षक आहे. बरं बरं बरं, पसंत आहे मला पोरगं, तरना बाण पोरग आहे म्हणे आम्हाला. त्याला काय माहीत आहे तो तर आहे म्हणून पसंत आहे. पसंता पसंती झाली. मला वाटलं जमलं, एक काम आपण समाजसेवेचं केलं. पण नाही हो, ती नवरी मुलगी आली चहा घेऊन. आणि जसं चहा घेऊन आली, चहा होता गरम, मला दिला आणि त्यालाही दिला. मी आपला हळूहळू घेतला, मला सवय आहे. पण हे जसं काही 10 दिवस जेलमध्ये होतं, आजच सुटलं. झुरकन झुरका मारला या ना, चहा होता गरम, याला लागला चटका. हा म्हटलं आला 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 आला. अरे म्हटलं काय झालं? दलमय. अरे काय काय म्हणलेलं काय लग्न होणे नाही, खंडोबाच्या नावानं चांग भलं देवाला सोडायला लागते बाबा. मला वाटलं गेलं, पण नाही हो. आश्चर्य बघा, ती नवरी मुलगी पुढे आली, पदर तिनं डोक्याच्या वर घेतला, म्हणे असू द्या दलम तर दलम, फुतून फुतून पिऊन ताता जमलं म्हटलं बाळा, जमलं म्हटलं, आता लग्न टेन्शन नाही. असा सगळा विषय असतो. त्यामुळे लग्न वेळेवर करा, एवढी माझी नम्र विनंती आहे. ज्या कवितेसाठी मी तुम्हाला सांगितलं ती कविता मी घेणार आहे. प्रेमाचा विषय आहे. आताचं सगळं या काळातलं प्रेम ते नाही, एकाला हाय दुसऱ्याला बाय आणि तिसऱ्या संग पडून जाय. पोरीचा मुलाला फोन आला एका, अरे स्वप्नील माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा. स्वप्नील माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा. ते म्हटलं बाई मी विसरून जातो, पण मी स्वप्नील नाही, मानावा आकाश आहे. रॉंग नंबर लागला तुवा. बरं बरं म्हणे काही हरकत नाही आकाश, तू विसरून जा आणि वेळ भेटला तर स्वप्नीलला सांगून दे. अशा काळामध्ये आपण वावरतोय, बरोबर आहे का? कशाला वाचला चेहरा. काका कुठं बसलेत? हा धन्यवाद. पुस्तकं वाचण्याचा एक काळ असतो. सगळे तरुण मंडळी त्या काळात पुस्तकच वाचली पाहिजेत, उगाच चेहरे वाचत बसू नये. समोर बसलेल्या लोकांकडे बघून काहीतरी शिकलं पाहिजे तुम्ही. त्यांनी त्यांच्या काळात फक्त पुस्तकच वाचली असती तर आज ते सगळे लोक कलेक्टर असते. हा विषय वेगळा आहे, हा विषय आपला नाही, चर्चेचा विषय नाही आहे तो. मी काय म्हणतो, फक्त ऐका, पुस्तकं वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचली पाहिजे, चेहरे वाचत बसू नये. कशाला वाचला चेहरा, पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. वा वा.